आणि आता स्थायीची पण सदस्यांची निवड झाली आहे. आजच्या दिवसाचं पूर्ण का- कामकाजाचं सत्र कसं होतं?
आजची बैठक महापौर आणि सभानेते झाल्यानंतर स्थायी असेल, विधी समिती असेल यांची नावं घोषित करतात आणि निवडणूक प्रक्रिया ही अठरा तारखेला होणार आहे. अठरा तारखेला पक्षाकडनं जो आदेश येईल आल्यानंतरच त्याच्यामध्ये प्रक्रियेत सहभाग होऊ आणि स्टँडिंग कमिटीमध्ये अनेक गोष्टीचं आव्हान आहे. पुढच्या काळामध्ये शहरासाठी असेल, आम्ही जे भाषणात बोललोय, भाजपाचा अजेंडा आहे तो करण्याचा आमचा प्रयत्न राहणार.
आ- भाजपकडून अध्यक्ष म्हणून तुमचं देखील नाव आहे. अ, पूर्ण यादीमध्ये जर बघितलं तर एकशे एकोणीस नगरसेवकांमध्ये भाजपमध्येच मोठी फिल्डिंग दिसते.
असं काही नाहीये, पार्टीने ठरवलं त्याप्रमाणे पार्टी नावं पाठवते आणि पार्टीच ठरवलं अठरा तारखेला कोण चेअरमन होणार आहे. पण त्या सदस्य झालो, मला आनंद आहे. नक्की शहरामधले अनेक विषय असतील प्रलंबित, ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करेल आणि अठरा तारखेला वाट बघू, जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे पुढील कारवाई करायची.
अध्यक्ष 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 होण्यास आवडेल का? अध्यक्ष होण्यास.
पार्टीची जबाबदारी दिली ती घेण्यासाठी मी तयार आहे.
साधारण कुठले प्रश्न पुण्यातल्या असं वाटतंय की स्टँडिंग कमिटी आणि एकंदरीतच महापालिकेच्या समोर आता असणार?
एस टी पी प्लांट असेल, ट्वेंटी फोर बाय सेवन आहे, फ्लायओव्हर आहे, रिव्हर फ्रंट आहे, या सगळ्या गोष्टी प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहेत. त्याला गती द्यायचं काम आम्ही करणार आहोत. स्टँडिंगचे सर्व सभासद अठरा तारखेला चेअरमन पद झाल्यानंतर जे पार्टी आदेश देईल त्यानंतर तो आम्ही पूर्ण करणार आहे.
स्वीकृत नगरसेवकांची काय पुढची भूमिका, म्हणजे का- कशी निवड होणार, काय होणार? कारण असं दिसतंय साधारण की जे हरलेले नगरसेवक हरलेले आहेत त्यांना देखील संधी मिळणार नाही अशी माहिती.
नाही, असं काही नाही. पार्टी जो निर्णय करणार, वरिष्ठ असतील, देवेंद्रजी असतील, रवींद्र चव्हाण असतील, हे निर्णय करतील. त्याचा मला वाटतं एक महिन्यानंतर निर्णय होईल, तोपर्यंत आम्हाला काहीच माहिती नाही. जसं जाईल आपल्याला सभागृहामध्ये कळणार आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.